नमस्कार, हॅलो सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. एक मला आठवलं म्हणून तुम्हाला म्हणलं सांगा. मला एकदम आम्ही प्रवासात गेलो होतो ना परवा, तर आम्ही स्टेशनवर बसलो होतो. आणखीन आमची गाडी यायची होती, तर तिथं फिरायला आलेले दोन जोडपे होते. तुम्हाला सांगते, एक लव्ह मॅरेज झालेलं होतं आणि एक अरेंज मॅरेज झालेलं होतं. तर लव्ह मॅरेज झालेलं जोडपं असताना ते वेगळंच फील करत होतं. फील म्हणजे कसं, कुठंतरी ते फिरायला चालले होते, हनीमूनसाठी चालले होते ते. आणि ती लव्ह मॅरेज झालेले जोडपे एकदम असं फ्रीली राहत होते, म्हणजे ते जसं काय आपण खूप दिवसापासून एकमेकाला ओळखतो असं. आणि अरेंज मॅरेज जे जोडपं होतं ना ते म्हणजे ते म्हणत होते हां, पदी म्हणजे पहिला कधी आपली भेट झाली नाही, अचानकच तुम्ही मला बघायला आला आणि कसं झालं लग्न, असं त्यांची चर्चा चालली होती. त्याच्यावरनं मला कळलं की यांचं अरेंज मॅरेज झाले. अरेंज मॅरेज झाल्यानंतर ते खूप लाजत होती. म्हणजे ते अगोदर कधी भेटले नसेल ना, लाजत होती. जरी तीन चार दिवस जरी झालेलं असेल लग्नात तरी लाजत होती ती. आणि लव्ह मॅरेज झालेलं काहीच वाटत नव्हतं ते, म्हणजे जसं काही ते नेहमीचंच वावरते, भेट झालेली असते त्यांची भरपूर वेळा, त्याच्यामुळे त्यांना काय वाटतच नसतं. आणि अरेंज मॅरेज झालं ना ती नवरी खूप लाज लाजरी बुजरी असती आणि बघतसुद्धा नसती जास्त म्हणजे नवऱ्याकडे. संस्कार असतात ते एक आईवडिलांचे संस्कार तसे असतात म्हणून ते तसे असतात. आणि लव्ह मॅरेज असं असतं म्हणून ते अरेंज मॅरेज जी पहिली पद्धत होती ना ती योग्य होती. पण आता कसं आहे, लव्ह मॅरेज करणं पण गरजेचं आहे. एकमेकाला समजून घेता तुम्ही आणि समोरचा तुमचा होणारा नवरा कसा आहे, तुम्हाला त्याच्यासोबत आयुष्यभर राहायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेता, तरी पण तुम्ही भांडता है ना. नवऱ्याला तुम्ही कचरा करून टाकता लग्न झाल्यावर, आहे की नाही. कारण तुम्ही अगोदर सगळं त्याचा अनुभव घेतलेला असता नवऱ्याचा. काही जण घेतात बरं का, सगळा अनुभव घेतलेला असते, कशाचं हनीमून आलं आणि कशाचं काय आलं, सगळा तर अनुभव घेतलेला असते. आणि कशाचं आले लग्न आणि कशाचं हनीमून काय, म्हणजे नावाला लग्न करायचं झालं. त्याच्यामुळं ते अरेंज मॅरेज छान वाटतं, कारण सगळं प पहिल्यांदा पहिल्यांदा असतं, त्याच्यामुळे एकदम वेगळं फिलिंग होत असतं त्यांना, असं म्हणजे वेगळा अनुभव असतो त्यांचा आणि तो काहीतरी वेगळाच क्षण असतो त्यांचा आणि ते छान वाटत असतं त्यांना. आणि हे काय नाही एकदम थिल्लरसारखे राहत असतात लव्ह मॅरेज झालेले. आणि नंतर नंतर बघा ना, खूप ठिकाणी असं झालेलं आहे, लव्ह मॅरेज झालेलं असते ना, तर ती बायको ना नवऱ्याची किंमतच करत नसते. काय नवरा आणि कुठलं काय काय नाही, आपल्या आपल्या धुंदीतच असते, आहे की नाही. आपल्या आपल्या ते बाहेरच्या लोकांमध्ये, मित्रामध्ये, मैत्रिणीमध्ये काहीच किंमत नसते त्या नवऱ्याची. आणि ते नवरा उगी लव्ह मॅरेज झालं असते, प्रेम केलेलं असते, घरच्यांना सांगत तर नवरा घरचे काय म्हणतात, तूच प्रेम केले बघ बाबा, आता आम्ही काय सांगावं म्हणते. आणि अरेंज मॅरेज पण झालेले काय काय जण ना लग्नानंतर त्यांना काय वाटतं की मी खूप स शिकलेली आहे आणि मी खूप कमवती आहे आणि मला काय कोणाचं देणं घेणं नाही, कुठला नवरा आणि कुठलं काय. काही बरं का, काही स्त्रिया अशा असतात. काही स्त्रिया सगळ्या मान मर्यादा पाळून, सगळ्या घराला जोडून, नातेवाईक जोडून, सगळ्यांचा मान राखून, सगळ्याला समाटून घेऊन चालतात. घरामध्ये दीर असे त्यांना समजावून घेतात, कुणाचं काय चाललंय, कोण काय काय जण एवढी नफरत, एवढं दुश्मन होऊन बसतात काय काय जण. काय काय स्त्रिया घरामध्ये पाऊल ठेवल्या की दुश्मनी सुरू होती, घर उद्ध्वस्त होतं. तर मला सांगायचं की तुम्ही जेव्हा अरेंजमेंट करून येता, तुम्हाला काय ओळख नसते घरातल्या लोकांची, घरात राहणाऱ्या व्यक्तीची, तर त्यांना पहिला जाणून घ्या तुम्ही, ते कसे आहेत, काय आहे, त्यांचा स्वभाव काय आहे, त्यांचे प्रॉब्लेम काय आहेत, त्यांची अडचणी काय. कारण तुमचे ते माहेरचे नातेवाईकापेक्षा तुम्हाला हे नातेवाईक जास्त जवळच असतात, पण तुम्हाला ते समजत नसते. तुम्हाला वाटते माहेरचेच माझे नातेवाईक आणखीन जवळचे, पण नसतं तसं. माहेरची कशी काय काय जण कशा असे स्त्रिया तुम्हाला सांगते, इतकं माहेरला जपतात, माहेरला जपतात, माहेरला खूप खूप करतात आणि माहेरसाठी तर अक्षरशः आपल्या जवळचा असला नसला पैसा सगळं देऊन बसतात, चोरून चोरून पण देतात, सगळं चोरून चोरून करतात. माहेरी आईला साड्या चोरून घेणे, भावाला कपडे चोरून घेणे, कशासाठी तर मदत करणे, कारण ते जॉबला असतात ना. आपण काय सासू सासरे घरातले कोण मंडळी एवढं लक्ष देत नसत, पण चुकीचं आहे, त्यांना सगळं समजत असतं तुम्ही काय करता काय नाही, पण हे चुकीचं आहे. नंतर काय होते, माहेर एकदम श्रीमंत होते आणि तुम्हाला कुत्रं बी विचारत नाही, कोण किंमत देत नसते तुम्हाला नंतर. आईवडिलाच्या नंतर तर भाऊ भाऊजाई तुम्हाला कोण बी विचारत नाही. म्हणून तुमची बाजू पडती कधीच ठेवू नका, तुमची बाजू बाजू नेहमी स्ट्रॉंग ठेवा. जिथं आहे तिथं मान मर्यादा हे ठेवायचं, जिथं आहे तिथंच तेवढं आहेर करायचं. अति केल्यानं तुमची माती होणार, हे ठरलेलं आहे वाक्य. तुम्ही जर माहेर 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 सासर केलं, माहेर माहेरसारखं भरत राहिलं तर तुमचं नंतर काही राहणार नाही, तुम्हाला कोणी किंमत देणार नाही, ना तुमच्या नवऱ्याला किंमत देणार नाही, तुम्हाला किंमत देणार नाही. जसं सासरी तुम्हाला किंमत मिळते, जसं सासरी तुम्हाला मान सन्मान मिळतो, तसं तुम्हाला माहेरी कधी मिळणार नाही. माहेर माहेरी गेली तूप रोटी जरी खाल्लं तरी तुम्हाला कोण किंमत देणार नाही, तेवढा पुरतं चार दिवस असते. सासरी राहून तुम्ही चटणी भाकरी जरी खाल्ली तर सासर ते सासर असतं शेवटी. सासर सासरी राहून तुम्हाला जेवढी इज्जत मिळती तेवढी माहेरी राहून मिळत नसते.
आपल्या घरातले प्रॉब्लेम सॉ सॉल्व करायचे असते. सासू सासऱ्यांची सेवा नाही तर नाही कोण हातपाय दाबा म्हणत बी नाही आजकाल. पण काय चाललं आहे काय नाही, त्यांना काय आजार आहे काय नाही. तुम्ही एवढं तुमच्या स्वतःमध्ये जेवढा इगो असतो, स्वतःचं शरीर थकलेलं असते, रोगाने ग्रासलेलं असते. आजकालच्या अशा स्त्रियांना असते पूर्ण ग्रासलेलं असते, त्यांचं शरीर ग्रासलेलं असते रोगाने, अनेक आजार असतात त्यांना. त्या अगोदर माहेरीच लावून आलेले असतात आजार, आणि परत ते सासरमध्ये पडल्यावर आणखीन जास्त आजार जडतात त्यांना. नाजूकपणा करतात, काम होत नाही त्यांना, चिडचिडपणा करतात. त्याच्यामुळे सगळं विस्कळीत होती घडी. ते जे सासू सासरे सून येणारे सून येणारे म्हणजे आनंद होतो ना, तो सगळ्या आनंदावर पाणी फिरते त्यांचा. का उपयोग आहे सून तर आली, सतत आजारी असते, सतत चिडचिड करते, कर्कश आवाज, ते ओरडणं, हे नको नको वाटतं. कसं असतं, शांतता आणि घ्यायचं असते सगळं. नाही मी लई श्रेष्ठ आहे, मी लई स्ट्रॉंग आहे, मी लई सुंदर आहे, मी कमवते आहे, मी अशी आहे. मीपणा मीपणा हा खूप गंभीर आजार असतो. तुमचा मीपणा तुम्हाला खाऊन टाकतो एक दिवस. त्याच्यामुळे तुमची ना माहेरी किंमत राहत, ना सासरी किंमत राहत, ना समाजात किंमत राहत, ना आजूबाजूला किंमत राहत. तुम्ही जसं वागता तसं तुम्हाला उत्तर मिळत जातात. ह्या हाताने खाल्लं तर ह्या हाताने फेडावं लागतं तुम्हाला. चांगलं खाल्लं तर चा चांगलंच होणार तुमचं शरीर. तुम्ही काय बी खाल्ल्यानंतर तुमचं शरीर बी साथ देणार नाही, आणि तुम्ही चांगलं पेरलं तर ते चांगलं उगवणार, हे पण खरं आहे. तुम्ही आत्ता काहीतरी करा, पुढं तुम्हाला लगेच ते परत वापस मिळते. चांगलं केलं तर चांगलंच मिळतं, वाईट केलं तर वाईटच मिळतं. इथंच आहे सगळं. म्हणून मी अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज खूप फरक आहे. समाजात जर आपल्याला चांगली पदवी मिळत असेल, चांगली आपल्याला वाहवा करायचं असेल, तर नेहमी चांगलं मार्गाने जावा, भक्तिभावाने जावा, भक्तीसुद्धा जपा. भक्तीमध्ये शक्ती असते. भक्ती नाही केली तर तुमची शक्तीही बांधून ठेवतो देव. होत नाही तुमची कामं. तुम्हाला पाहिजे तसं काहीच मिळत नाही यानंतर, मिळूनसुद्धा त्याचा उपयोग होत नाही आहे, तुमच्या हातालाच काय लागत नाही आहे. देव कसं करतो बघा ना, ज्याला मुलगा पाहिजे त्याला मुलगा देत नाही, ज्याला मुलगी पाहिजे त्याला मुलगी देत नाही. ठीक आहे, मुलगी नाही तर नाही, पण ज्याला मुलगा पाहिजे त्याला मुलगा नाही दिला देव, ते तर खूप मोठं दुःख होतं तुम्हाला, सलतं तुम्हाला आतमध्ये दुःख. कारण तुम्ही खूप काही प्रॉपर्टी कमवली असेल, पण ती कुठं जाते, जावाईकडे जाते, जावायची दुसऱ्याच्या घरात जाते, ते त्याचं काहीतरी सुख लाभ तुम्हाला काय मिळत नाही. पोरीनं सगळं तुम्ही देता, हा पोरगं पोरगी काय फरक नाही, पण ते कुठं जातं, दुसऱ्याच्या घरात जातं सगळं, दुसरंच आहे. मुलगी म्हणजे पराय धन कशाला म्हणलेलं असतं, शेवटी मुलगी झाली म्हणजे परायचीच झाली ती. आज ना उद्या तिला लग्न करून जायचंच असतं. म्हणून तुम्ही मान सन्मान जर तुम्हाला मिळवायचा मिळवायचा असेल तर खरंच तुम्ही जर लग्न करताय, प्रेम करताय, आईवडिलांना सांगा, मी अशा अशा मुलीशी प्रेम करतो आई, आणि मला खूप ती मुलगी आवडते, मी दुसरं लग्न करू शकत नाही. तुम्ही काय काय तर मुलं काही सांगत नाहीत, काहीच बोलत नाहीत. सांगा, आईवडिलांना सांगा. आई म्हणजे तुमची एक सगळ्यात श्रेष्ठ नातं असतंय तुमच्या आईचं. ते सगळं काय तुमचे प्रश्न सॉल्व्ह करते, सगळं काय प्रॉब्लेम तुझी सॉल्व्ह करते, तरी तुम्ही त्या आईपर्यंत पोचत नाही आहे. म्हणजे तुम्ही एवढे मोठे होत आईपेक्षा, कमाल आहे.
चला, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडेल. आवड आवडले तर नक्कीच तुम्ही लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि जमलं तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना, शुभरात्री.